हरिभक्त परायण मल्लय्या नारायण बोगा महाराज प्रतिष्ठान सोलापूर व मार्कंडेय जनजागृती संघ सोलापूर आयोजित श्री क्षेत्र पंढरपूर येथे अखिल आंध्र साधू परिषदेचं 58वी महासभा सोमवार दिनांक 29 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 रोजी श्री श्री पराविद्यानंदगिरी माताजी, अध्यक्ष, अखिल आंध्र साधू परिषद यांच्या मार्गदर्शनाखाली अन्नदान सेवा कार्यक्रम व देणगी स्वरूपात स्वीकारले जातील. आपले विनीत श्री मार्कंडेय जनजागृती संघ. संपर्क किशोर व्यंकटगिरी, 9552218641. 26 जानेवारी 1950 रोजी सर्व नागरिकांना समान हक्क देणारं भारतीय संविधान अंमलात आलं. आपल्या देशात खऱ्या अर्थानं प्रजेचं राज्य प्रस्थापित झालं. या ऐतिहासिक दिनाचा औचित्य साधून 26 जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. आज रोजी सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त काँग्रेस भवन सोलापूर येथे आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या हस्ते सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या व सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत झेंडावंदन कार्यक्रम संपन्न झाला.
परेड सावधान, एक साथ वंदे मातरम शुरू करेंगे, शुरू कर.
वंदे मातरम, वंदे मातरम, सुजलां सुफलां मलयज शीतलां, शस्यश्यामलां मातरम, वंदे मातरम. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी पुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी सुहासिनी सुमधुरभाषिणी सुखदां वरदां मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
एहसास थोड़ा तो जगाए अपने दिलों में हम.
सिंदूरी गालों वाला सूरज जो करे ठिठोली,
क्या नाम है अपना जहां में, खड़े हैं कहाँ पे हम.
शर्मीले खेतों को ढकने चूनर पीली पीली, घूंघट में रंग पनघट में रंग चम चम चमकीला.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
यावेळी आमदार प्रणितीताई शिंदे, शहराध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांनी सर्व सोलापूरवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्यात. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सोलापूर शहर काँग्रेस सेवादलचे अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे यांनी केलं.
आज 26 जानेवारी प्रजासत्ताक निमित्त आमदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते आमचे युवक नजीमजी सलीम शेख यांना सोलापूर शहर अल्पसंख्याक अध्यक्ष म्हणून त्यांची आज आम्ही या ठिकाणी नेमणूक करत आहोत. तर एक युवा नेता, एक चांगला हुन्नरी नेता काँग्रेस पक्षाचे होते आणि त्याच काँग्रेस पक्षाचे अधिकृत युवक अल्पसंख्याक अध्यक्ष होत असताना आम्हाला सगळ्याला आनंद आहे. येणाऱ्या काळामध्ये अतिशय जोमाने चांगलं काम आदरणीय प्रणिती शिंदे, आमचे नेते सुकुमार शिंदे व राहुलजी गांधी यांचा हात बळकट करण्याकरता ते सोलापूर शहरामध्ये मोहल्ल्या मोहल्ल्यामध्ये एरियामध्ये जाऊन त्यांची शाखा स्थापन करतील, गोरगरिबांचे कामं करतील, काँग्रेस पक्षाचे धोधरणं ते प्रत्येक ठिकाणी जाऊन सांगतील आणि काँग्रेस पक्ष बळकट करण्याकरता एक युवकाची मोठी फळी नजीमजी या ठिकाणी करतील. मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये ते काँग्रेस पक्षाला एक मोठी फळी अल्पसंख्याच्या माध्यमातून ते आम्हाला या ठिकाणी सहकार्य करतील.
हरिभक्तपरायण मल्लय्या नारायण बोगा महाराज प्रतिष्ठान सोलापूर व मार्कंडेय जनजागृती संघ सोलापूर आयोजित श्री क्षेत्र पंढरपूर येथे अखिल आंध्र साधू परिषदेचं 58वी महासभा सोमवार दिनांक 29 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 रोजी श्री श्री पराविद्यानंदगिरी माताजी, अध्यक्ष, अखिल आंध्र साधू परिषद यांच्या मार्गदर्शनाखाली दररोज पहाटे सुप्रभातम, सकाळी गीता पारायण, होम हवन, पूजा, भगवद्गीता पठण, हरिपाठ, चक्रभजन, सत्संग व महाप्रसाद होणार आहे. दिनांक 28 जानेवारी रोजी भव्य शोभायात्रेचं आयोजन आहे. या धार्मिक कार्यक्रमास सद्गुरू श्री गहिनीनाथ महाराज औसेकर, सह अध्यक्ष, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर, सद्गुरू श्री ब्रह्मश्री शिवपुत्र महास्वामीजी, श्री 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 बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्ट सोलापूर यांची विशेष उपस्थिती लाभणार आहे. या धार्मिक कार्यक्रमास अन्नदान सेवा कार्यक्रम व देणगी स्वरूपात स्वीकारले जातील. आपले विनीत श्री मार्कंडेय जनजागृती संघ. संपर्क किशोर व्यंकटगिरी, 9552218641.